महाराष्ट्र विद्यालयामध्ये ओन्ली समाजसेवा संस्थेच्या वतीनं या गरजू पाच विद्यार्थिनींसाठी सायकलचं वाटप या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे या कॉलेजच्या प्राचार्या सन्माननीय धामणे मॅडम, उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, या ठिकाणी शाळेतल्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेख भाषणं केली, मलाही खूप आवडली. सुरुवातीचं भाषण ज्या विद्यार्थ्यांनी केलं मला ते खूप भावलं. म्हणजे इतिहास सांगणं, मांडणं, त्याची पद्धत खूप छान वाटलं. मी त्याला माझा पेन बक्षीस दिला. मी शक्यतो विद्यार्थ्यांना पेन बक्षीस देतो, त्याला दिला. बाकीच्याही विद्यार्थिनींनी खूप सुंदर भाषणं केली, ती खूप आवडली. आणि ज्या ज्या वेळेला आयुष्यामध्ये संघर्ष असेल, अडचणी असतील, त्यावेळेला आपण महापुरुषांचं जीवन जर आपण समोर ठेवलं, छत्रपती शिवाजीराजे असतील, जगदाळे मामा असतील किंवा बाकीचे महापुरुष असतील, ह्यांच्या जीवनाकडे जर बघितलं तर आपल्याला वेगळी स्फूर्ती मिळते आणि आपल्याला जीवन जगण्याची कला मिळते. तेराव्या वर्षामध्ये रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेणारा बाल शिवबा आणि त्रेपन्नाव्या वर्षी आपल्यातून निघून गेलेले शिवबा, दरम्यानचा काळ चाळीस वर्षाचा आणि त्या चाळीस वर्षाचा संघर्ष. आणि आता विद्यार्थ्यांनी सांगितलं, त्यांनी बांधलेले किल्ले असतील, आरमार आरमार दल असेल, लष्कर उभारलेलं असेल, त्यांच्याबरोबर जोडली गेलेली माणसं असतील, त्यांच्यासाठी जीव देणारी माणसं असतील, एवढं त्या काळामध्ये चारशे वर्षापूर्वी शिवाजीराजांनी निर्माण केलं. आताचा काळ तर खूप आधुनिक आहे. आता माणसं जोडायच्या ऐवजी तुटायला लागलेले आहेत एकमेकापासून. परंतु काही संघटना, काही संस्था अशा पद्धतीनं माणसं जोडण्याचं काम करतायत. त्याच्यामध्ये आपली ओन्ली समाजसेवा संस्था राहुल वाणी सर, मी त्यांचं एक चार वर्ष झालं काम पाहतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं छोट्या छोट्या गोष्टीतून ते काम म्हणजे सुरुवात करतात. त्यांच्या सगळ्यांचा ड्रेस कोड बघितला तर आपल्याला लक्षात येईल, ड्रेस कोड असेल, महिला पुरुषांसोबत महिलांचं योगदान असेल, म्हणजे चांगल्या पद्धतीनं करतायत. नाहीतर काय झालेलं आहे, समाजातल्या गरजा हेरायच्या आणि मुलांना काय आवश्यक आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, हे चांगल्या पद्धतीनं काम करतात. आपल्यासमोर कितीतरी विद्यार्थी असतात, अनेक विद्यार्थी असतात, त्यांच्या समस्या आपल्याला कधी जाणवतात कधी जाणवत नाहीत. दोन वर्षापूर्वी धामणे मॅडम आपल्या शाळेतला एक किस्सा होता, मला एका ट्युशनच्या सरांनी सांगितलं, एक आपल्याकडे विद्यार्थिनी शाळेमध्ये यायची, तिला नेहमी शाळेत यायला उशीर व्हायचा आणि तिला तिचे वर्ग शिक्षक रागवायचे. म्हणून म्हणलं मला सांगा, मी त्या वर्ग शिक्षकाला मुख्याध्यापकाला सांगतो. तर ते सर म्हणले मी स्वतः जाऊन बोललो त्या सरांना आणि प्रश्न मिटला. मग ते रागवायचे कशासाठी, तर विद्यार्थिनी उशिरा यायची. ती विद्यार्थिनी उशिरा काय यायची, तर घरी तिला सावत्राई होती आणि सावत्राई तिला घरातलं काम करायला लावायची, सगळं काम केलं की मग शाळेत जाऊन सांगायची. आणि ह्या समस्या आपल्या समोर येत नसतात, जाणवत नसतात. ह्या गोष्टी समाजातले चांगले दानशूर व्यक्ती असतात, समाजामध्ये जे चांगले घटक असतात त्यांनी ते हेरल्या पाहिजेत आणि त्या विद्यार्थ्यांपर्यंत ज्या गरजा आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या पोहोचवल्या पाहिजेत. सुदैवाने या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्र विद्यालयाची देखील वाटचाल सुरू आहे.
बार्शी तालुक्यातल्या शाळा असतील किंवा जिल्ह्यातल्या शाळा असतील, काल मॅडम बरोबर चर्चा करताना मॅडमनी मला सांगितलं सांगोल्याच्या शाळेला भेट दिली आणि सांगोल्याच्या शाळेमध्ये शिष्यवृत्तीच्या संदर्भातले असेल किंवा एन एम एम एस परीक्षेच्या संदर्भातले असेल, ते विद्यार्थी कुठल्या पद्धतीने पुढे येतात याचा आमच्या काही शिक्षकांनी अभ्यास केला. तिथल्या आणि इथल्या दोन्ही बाजूंची तुलना केली तर दोन्हीकडच्या गोष्टी सारख्याच आहेत, परंतु पालकांचा संपर्क असेल किंवा त्यांच्यापर्यंत जाणं असेल ह्या गोष्टी काही कमी पडतात, त्या आपण भरून काढू म्हणून सांगितलं. म्हणजे मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की एका चांगल्या समाजसेवी संस्थेनं एका चांगल्या कार्य करणाऱ्या शिक्षण क्षेत्रातल्या शाळेची निवड केली, त्याबद्दल आधी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि या शाळेमध्ये चांगलं कार्य चाललेलं आहे त्या सर्व गुरुजनांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी नमूद करू इच्छितो की मागं आपण शिक्षक मुलांसमोर मार्गदर्शन करायचे, शिक्षक मुलांना कथा सांगायचे, शिक्षक मुलांसमोर व्याख्यान द्यायचे. आज इथं थोडंसं उलटं घडताना पाहायला मिळालं. विद्यार्थी मोजके बोलवलेले आहेत आणि ते शिक्षकांसमोर आपली कथा सादर करतायत किंवा व्याख्यान सादर करतायत. तर यापुढं मुलांनी मुलांसमोर जर व्याख्यान सादर केलं तर त्याही मुलांना स्फूर्ती मिळेल, तेही मुलं त्यांच्याकडून काहीतरी बोध घेतील आणि त्यांच्या जीवनामध्ये बदल करतील. या ठिकाणी फक्त एकच सांगू इच्छितो, होते शिवबा म्हणून आज आपण इथं आहोत. ते खेळले जीवाशी, शिवाजीचं उलट करा तुम्ही, शिवाजी खेळले जीवाशी म्हणून घडले शिवाजी. तर आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला आपल्याही समोर खडतर प्रसंग येतील, कठीण प्रसंग येतील, त्या त्या वेळेला शिवबांचं चरित्र आपण समोर ठेवलं, मोठ्या युगपुरुषांचं चरित्र आपण समोर ठेवलं तर आपल्याही अडचणी समोरच्या नाहीशा होतील आणि आपणही ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणाहून आपण आपल्याला सरस करण्याचा निश्चित प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ओन्ली समाज ओन्ली समाजसेवा संस्थेचे मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद.